Kopargaon नगर परिषद निवडणूक, अंबादास दानवे यांची जाहीर सभा, विरोधकांवर घणाघाती टीका. Kopargaon नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरात सुरू असून प्रचार शिगेला पोहोचला आहे. येत्या वीस तारखेला मतदान होणार असून त्यापूर्वी सर्वच पक्षांकडून प्रचार सभांचा धडाका सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शिवसेना ठाकरे गटचे आमदार व माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची जाहीर सभा मंगळवारी सायंकाळी Kopargaon शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर उत्साहात पार पडली. या सभेत बोलताना अंबादास दानवे यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. फक्त कॅडबरी आणि चॉकलेट वाटून मतं मिळत नाहीत, असे म्हणत त्यांनी काळे आणि कोल्हे या दोन्ही नेत्यांवर निशाणा साधला. विकास, पारदर्शकता आणि जनतेच्या प्रश्नांवर काम करणाऱ्यांनाच मतदारांनी संधी द्यावी, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी दानवे यांनी येत्या वीस तारखेला होणाऱ्या मतदानात शिवसेना ठाकरे गटाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सपना भरत मोरे यांना तसेच प्रभागातील शिवसेना ठाकरे गट व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांच्या उमेदवारांच्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून बहुमताने विजयी करण्याचे आवाहन नागरिकांना केले. या जाहीर सभेला सर्व उमेदवारांसह मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. सभेमुळे Kopargaonच्या राजकीय वातावरणात चांगलीच चैतन्याची लाट पसरल्याचे चित्र दिसून आले आहे.
या शहरासाठी क्रीडा संकुल मंजूर झालं होतं या जिल्ह्यासाठी, लक्षात ठेवा. तालुक्याचं क्रीडा संकुल कुठे आहे? क्रीडा संकुल माहिती आहे तुम्हाला? कोणाला सांगता येईल पत्रकारांना तरी माहिती आहे कोणाला क्रीडा संकुल कुठे आहे? इकडं तालुक्याचं सरकारचं क्रीडा संकुल कुठे आहे सांगा, कोणाला माहिती आहे का? कुठे आहे? कुठे आहे सांगा ना. हा, त्यांच्या कॉलेजमध्ये. जनतेचं सरकारने दिलेल्या पैशाचं क्रीडा संकुल कुठे आहे? कोल्ह्यांच्या कॉलेजमध्ये. यांचं नाव कोल्हे लांडगे, काय काय यांचं खरंच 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 कोल्हे लांडगेच आहे खऱ्या अर्थानं. क्रीडा संकुल जे आहे हे यांच्या कॉलेजमध्ये आहे. क्रीडा संकुल खरं तर कलेक्टरनी तहसीलदारांनी एखादी जागा द्यायला पाहिजे होती आणि त्या जागेवर केलं पाहिजे होती. जागा दिली होती यांना. ते आता मला वाटतं बाळासाहेबांनी सांगितलं होतं पन्नास एकर जागा दिली होती कृषी प्रदर्शनासाठी. यांनी काय केलं तिथं? काय केलं तिथं? भाडं कोण खातं? हेच खाता. जागा दिली होती कृषी प्रदर्शनासाठी. कोर्टाने ऑर्डर दिलेली ही जागा सरकारला परत करा. अजित दादानं कसा भूखंड कसा काय बडे मिया तो बडे मिया छोटे मिया सुभान अल्लाह. अजित दादानं तिथं जमीन खाल्ली कोंडव्याची, तिथं यांनी Kopargaonची जमीन खाल्ली. चूक आहे का बरोबर आहे? चोपन्न एकर जागा यांच्या घशात आहे.
ही जागा पूर्णपणे मुक्त करण्याचं न्यायालयाने आदेश दिलेला आहे, पण ही आम्ही मुक्त करून दाखवू आणि ही कोपरगावकरांच्या हातात गेली पाहिजे ही जागा, आणि ती देण्यासाठी निश्चित आमचे नगराध्यक्ष पूर्ण काम करतील. आणि म्हणून बांधवांनो, हे लोक करतात काय? हे लोक जर अशा पद्धतीनं काम करत असेल तर मला असं वाटतं आपण यांना निवडून द्यायचं का, हा एक प्रश्न आहे. आज अशा पद्धतीनं सगळं काम होत असताना आज या लोकांना या जनतेशी घेणं देणं राहिलेलं नाहीये. यांचे कारखाने नऊ नऊ दहा दहा हजार कारखाने, यांचे सभासद आहे. खऱ्या अर्थानं शेअर होल्डर मालक असतो, त्यांना सुद्धा एखादा साखरीचं पुडा मिळतो, नाही तर भेळ भेळ भेळीचा पुडा मिळतो दिल्लीला दिवाळीला, याच्यावरती काही मिळत नाही. राज्य हे लोक करतात. आणि बांधवांनो, ही नगरपालिका खऱ्या अर्थाने येणार का, एक चांगली लढाई होण्याची आवश्यकता आहे. या लढाईच्या माध्यमातून एक चांगला निष्ठावान माणूस निवडून येण्याची आवश्यकता आहे. आज हे निष्ठावान ज्या पद्धतीनं आम्ही उभे केलेले आहेत अशा पद्धतीनं कोणत्याही पक्षाकडे असे उमेदवार नाही. आज या राज्याचा विचार केला, या जिल्ह्याचा विचार केला तर भ्रष्टाचार प्रचंड प्रमाणात माजलेला आहे. आज या ठिकाणी जर विचार केला तर मोठे मोठे गुत्तेदार वेगवेगळ्या पद्धतीने या राज्यामध्ये शिंदे असतील, अजितदादा असतील, देवेंद्रजी असतील, इथं देवेंद्रजी आले ते म्हणे आमची माझच नगराध्यक्ष करा, मी तुम्हाला निधी देईन. अजितदादा आले, माझा नगराध्यक्ष करा, माझ्या हातात निधी. अरे नेमका कोणाच्या हातात निधी आहे? आणि एकीकडे परवा देवेंद्रजींनी सांगितलं की या राज्याकडे कोणताही निधी नाही, हा राज्यावर साडे नऊ लाख कोटीचं कर्ज आहे. तुम्हाला माहिती नसेल काही, एक बाळ जन्मलं तर त्याच्या डोक्यावर एक्क्याऐंशी हजार रुपयाचं कर्ज आहे आत्ताच्या घडीला. त्याला फाईल करायची गरज नाही बँकेत. एक्क्याऐंशी हजार रुपयाचं कर्ज या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यावर आहे. हे महाराष्ट्र राज्य डबघाईला नेण्याचं काम आताच्या सरकारने केलेलं आहे. शेतकऱ्याला देशोधडीला लावलेलं आहे. शेतकऱ्याला भाव मिळत नाही. हा भाग ऊस उत्पादक शेतकऱ्याचा आहे, पण ऊस उत्पादक शेतकरी आताच्या घडीला शेत मजुरासारखा झालेला आहे. त्याच्या ऊसाला सुद्धा भाव मिळत नाही. ऊस नेला जातो, वर्ष वर्ष त्याचं पेमेंट दिलं जात नाही, बोनस दिला जात नाही. अशा पद्धतीनं ऊस उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा सुद्धा महाराष्ट्रात फक्त कापूस उत्पादकाची व्यथा अशातला भाग नाही, सोयाबीन उत्पादकाची व्यथा अशातला भाग नाही, ऊस उत्पादकाची सुद्धा अशाच पद्धतीनं स्थिती बांधवतो. आणि म्हणून अशा पद्धतीने या राज्यामध्ये सुद्धा भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात माजलेला आहे.
या राज्यात जातीयवाद केला जातो, मुसलमानाला हिनवलं जातं, दलितावर अन्याय केला जातो. आज या राज्यामध्ये हिंदू मुसलमान म्हणून वाद पेटवण्याचा प्रयत्न होतो. शिवसेना हिंदुत्ववादी आहे, पण तो बाकीच्या धर्माच्या विरोधात नाही, हे पण लक्षात ठेवा. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, पण आम्ही मुसलमानाच्या विरोधातले नाही. आज या राज्यामध्ये, या देशामध्ये संविधान सुरक्षित नाहीये. भारतीय जनता पक्षाचे खासदार संविधान बदलायचंय म्हणतात. या देशाच्या सरन्यायाधीशावर भर कोर्टामध्ये बूट फेकला जातो, अशा प्रकारची स्थिती आहे. एक दलित समाजाचा न्यायाधीश सरन्यायाधीश असल्यामुळं या विचारसरणीच्या लोकांनी भर कोर्टामध्ये त्याच्यावर बूट फेकलेला आहे, लक्षात ठेवा. आज मुसलमानांना या देशाचे शत्रू संबोधलं जातं. निश्चित जे शत्रू असेल त्याला फासावर लढवलं पाहिजे, ते दिलं पाहिजे. परंतु या देशामध्ये परमवीर अब्दुल हमीद सारखे सुद्धा देशभक्त लोक आहेत. या देशामध्ये लढणारे मुसलमान सुद्धा आहे. परंतु या देशामध्ये आताच्या घडीला या लोकांनी, सत्ताधारी लोकांनी नुसतं हिंदू हा, मुसलमान हा, हा दलित हा, अशा पद्धतीनं जातीवाद फैलवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये हेच होणार आहे. कोणाला हिंदू म्हणून, कोणाला मुस्लिम म्हणून, कोणाला दलित म्हणून, मला असं वाटतं हा अशा पद्धतीनं समाजात भेदभाव करण्याचं काम ही मंडळी करते. आणि म्हणून बांधवांना आपल्याला विचार करावा लागणार. आज ही मशाल इथं उभी आहे, आज ही तुतारी इथं उभी आहे. ही तुतारी परवा अजितदादाच बीडला म्हणले रामकृष्ण हरी आणि वाजवा तुतारी, हे अजितदादाच बोलले. आज अशा पद्धतीने या देशामध्ये असेल, राज्यामध्ये असेल, एक माणसा माणसात भेद केला जातो. आणि म्हणून बांधवांनो, Kopargaon ची नगरपालिका ही अतिशय महत्वाची आहे. उमेदवार कोण कोणी आपल्या समोर आहे. ही मशाल घेऊन सपनाताई मोरे सारख्या एक रणरागिणी आपल्या समोर झाशीची राणी उभी आहे. ही मशाल परिवर्तनाची आहे. त्या झाशीच्या राणीच्या हातामध्ये तलवार होती, या झाशीच्या राणी या सपनाताईच्या हातामध्ये मशाल आहे. ही मशाल परिवर्तनाची लक्षात ठेवा. ही मशाल क्रांतीची आहे. ही मशाल Kopargaon मध्ये विकासाची जननी आणणारी आहे. ही मशाल या मोठ्या मोठ्या कारखानदाराला घरी पाठवणारी आहे, धनदांडग्यांना धडकी भरवणारी आहे. आणि खऱ्या अर्थानं शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्ठेची मशाल आहे. आणि ही मशाल Kopargaon नलिकेत नगरपालिकेमध्ये आपण धगधगवा अशा प्रकारचं आवाहन मी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कुठल्याही वॉचमॅनला भेटायचं नाही, कुठल्या पीएला भेटायचं नाही, आपण डायरेक्ट मला भेटू शकता. आणि त्या जेव्हा मी हे आश्वासन दिलेले, हे शब्द दिलेले पूर्ण करणार नाही, याच ठिकाणी आंबेडकर पुतळ्यासमोर शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या साक्षीने याच ठिकाणी मी राजीनामा देऊन टाकल.
तुम्हाला कधी असा पस्तावा होणार नाही की आपलं मत हे वायाला गेलं. प्रत्येकाच्या मतात आपण या महिलेला मत दिलं याचा आपल्या सर्वांना अभिमान वाटेल. असंच काम या ठिकाणी मी करून दाखवल. माझ्यासोबत महाविकास आघाडीचे सतरा उमेदवार उभे आहेत आणि एक उमेदवार उमेदवार हा पुरस्कृत आहे. त्या पुरस्कृत उमेदवाराची निशाणी आहे हिरा. महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार आहे, त्यांची निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. आणि शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांची निशाणी आहे मशाल. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करते, येत्या वीस तारखेला मतदान आहे, कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडू नका. आता संदीप भाऊनी जे सांगितलं का चॉकलेट येतं आदल्या दिवशी आपल्याला, भाऊ ते पहिले फक्त आदल्या दिवशी येत होते. आता काय होतं माहिती का, बाजारच्या दिवशी पण येतं का लोकांना एनर्जी मिळली पाहिजे ते चॉकलेट घेऊन. काल सोमवारचा बाजार झाला, त्या बाजारात सुद्धा चॉकलेट देण्यात आलं प्रत्येक माता भगिनीला घरी जाऊन. सोमवारी देण्यात येतं, नंतर परत इतर वेळेस पण असे दररोजचे चालू. मी तर म्हणते चॉकलेट कॅडबरी दररोज चालू आहे. पहिले फक्त पहिल्या रात्रीच चालू व्हायचे, आता इतके चालू आहे की ते दररोज बळच नेऊन देत आहे. लोक नको म्हणताय तरी बळच लोकांना नेऊन देत आहे. आणि दाखवताय आमच्या पक्षामध्ये इन्कमिंग चालू आहे, प्रवेश चालू आहे, पण हे प्रवेश लोकांना धमकावून प्रवेश चालू आहे. ज्या बातम्या येतात युट्यूबला आपण बघतो त्या बातम्या सगळे हे पेड न्यूजवाले, आपल्या गावातले न्यूजवाले नाही ते. तुम्ही ते चॅनल बघा, सर्च करा, ते पेड ते पेड न्यूज आहे. त्याच्यामुळे ते फक्त दोनच उमेदवारांचं दाखवतात, काळ्यांचे उमेदवार आणि कोल्ह्यांचे उमेदवार. बाकीच्या उमेदवारांचं ते दाखवतच नाही, कारण त्या ठिकाणी जे आपले मतदार बंधू भगिनी हितचिंतक ते आपल्याविषयी चांगलं बोललेले असतात, त्याची त्यांना भीती वाटते, ते फक्त त्यांचंच दाखवतात.